कोणाचं?
Oh no!
Hi friends, आम्ही आज आलेलो आहेत राजूच्या गणपतीला गणपतीला तर चला मध्ये जाऊ.
नमस्कार फ्रेंड्स, मी पूजा पूजा अमोल ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला स्पेशली राजुरेश्वर गणपतीची टूर दाखवणार आहे. नवसाला पावणारा व भक्ताच्या हाकेला धावणारा हा गणपती आहे. चला तर मग पूर्ण मंदिराचा व्ह्यू व याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. श्री क्षेत्र राजुरेश्वर गणपतीला जाण्यासाठी जालन्यापासून साधारणतः पंचवीस किलोमीटर अंतरावर राजुरेश्वर गणपती आहे. त्यामुळे अर्धा अर्ध्या तासाला बस देखील आहे व प्रायव्हेट गाड्यांची तर खूप गर्दी असते चतुर्थीला. नवसाला पावणारा असा हा गणपती आहे. ज्यांना कुणाला मुलं बाळं होत नसतील तर या ठिकाणी बरेच भाविक नवस करतात व गणपती बाप्पा त्यांचा नवस पूर्ण देखील करतात. आणि ह्याचबरोबर चतुर्थीला व अंगारिका चतुर्थीला या ठिकाणी लाखो भाविकांची गर्दी असते. त्याचबरोबर जालना, भोकरदन व आजूबाजूचे खेडे, औरंगाबाद अशा या ठिकाणची लोक पायी चालत येतात चतुर्थी व अंगारिका चतुर्थीला. खूप भाविकांचा या ठिकाणी गण असं भाविकांची या ठिकाणी श्रद्धा आहे. या गणपतीला साकडं घालूनच याचा नवस पूर्ण केला जातो. तर या या गणपतीचं पूर्ण मंदिराचं काम संगमरवरी दगडापासूनच झालेलं आहे. सुंदर पांढरं शुभ्र असं हे मंदिर आहे. तर या मंदिराचं देखील एक वैशिष्ट्य आहे. गणेश पुराणातील राजुरेश्वर गणपतीची देखील एक कथा आहे. वर्णेश्वर नावाच्या राजाला अपत्य होत नसल्याने गणेशाची आराधना केली. त्यांच्या भक्तीने श्री गणेश प्रसन्न झालेत आणि राजाला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. काही काळानंतर राजाला मुलगा झाला. मात्र तो कुरूप असल्याने राजाने त्याला वनात सोडून दिले. नंतर या मुलाचा सांभाळ अगस्त्य ऋषींनी केला. त्यांच्या देखरेखीखाली या मुलाने संपूर्ण शिक्षण घेतले. त्याच मुलाने आपल्या ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या सिंदुरासुराचा वध केला.
त्यानंतर राजाला आपली चूक कळली व तो अगस्त्य ऋषींना शरण गेला व त्यांनी आपल्या मुलाला या गडावर वापस आणलं व राज्याभिषेक केला. तो वरण्य राजाचा पुत्र म्हणजेच राजूर येथील राजुरेश्वर गणपती. राजुरेश्वर हे उंच टेकडीवर बसलेलं खूप सुंदर असं हे देवस्थान आहे. त्यामुळे ते दुरून सुंदर दिसते. महाराष्ट्रातील अडीच पीठापैकी एक संपूर्ण शक्तिपीठ हे राजुरेश्वर गणपती आहे. तसेच नाभिस्थान म्हणून देखील हे मंदिर नावाला आलेलं आहे. तर मोरगावला हृदयस्थान, जळगाव जिल्ह्यातील पदल पद्मालयात पदस्थान, त्यापैकीच राजूर हा राजूर नाभिस्थान म्हणजेच पोटाचा भाग आहे, म्हणजेच तो संपूर्ण पीठ आहे. तर या पद्धतीने मला जेवढी माहिती भेटेल तर तेवढी मी तुम्हाला राजुरेश्वराची कथा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर राजुरेश्वर हे मंदिर भव्य व खूप मोठा परिसराने व्यापलेलं आहे. खूप गणपतीच्या बाहेरच्या परिसरात हे महादेव विठ्ठल रुक्माईचं मंदिर खूप सुंदर बारीक कोरीव काम केलेलं होतं. या ठिकाणी गर्दी खूप असल्याने मी आतमधल्या साईडने व्हिडिओ घेतला नाही. मात्र ह्या मंदिराचं देखील बारीक शिल्पकार काम खूप सुंदर कोरीव केलेलं आहे. पूर्ण हे मंदिर दगडानेच बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी दोन मंदिरं आहे. बघू शकता बाहेरच्या साईडने देखील त्याला खूप सारा असा स्पेस आहे व साईडचं हे वातावरण डोंगराळ भागाचं खूप सुंदर प्रसन्न करणारं आहे. आपण दर्शनाला आल्यावर येताना नैवेद्य डब्बा घेऊन आलं तर या ठिकाणी जेवण करण्यासाठी पण खूप सुंदर स्पेस त्यांनी सोडलेला आहे. त्यामुळे आम्ही केव्हाही लहानपणापासनं जेव्हा आपण चतुर्थीला चालत यायचोत आम्ही त्या टायमिंगला आम्ही घरून येताना टिफिन देखील घेऊन यायचो. म्हणजे या ठिकाणी छान निवांत फराळीचं वगैरे करून या ठिकाणी थोडासा टाईम घालवून मग आम्ही निवांत घरी जायचो. या ठिकाणून परत घरी जाण्याची इच्छाच व्हायची नाही, इतकी या ठिकाणी आम्हाला लहान असताना मजा यायची. आणि आता तर खूपच सुधारणा झालेली आहे वरच्यावर, तर आता खूपच सुंदर या मंदिराला व्ह्यू आलेला आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आम्ही देखील आज दर्शनासाठी खूप वर्षानंतर आलेलो होतो, माझी आई, मुलगा व मी. तर या ठिकाणचं वातावरण बघून आज माझ्या मुलाला देखील खूपच मजा आलेली आहे. शौर्यला तर या ठिकाणी आल्यापासून खूपच मजा येते. मंदिर पण खूप सुंदर व मंदिराचा परिसर देखील खूपच छान होता. साईडला माकडं देखील होते, तर तो खूप खुश होता. आई, मी व शौर्य, छोटा भैया आम्ही असं सर्वजण आलेलो होतो. खूप वर्षानंतर आज मी राजुरेश्वराच्या दर्शनासाठी आले होते. तर राजुरेश्वर मंदिर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.